बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
तुषार, तुषार, आज तू लवकर कसा आलास? अरे बाळा सांग ना, आणि तू इतका नाराज काय झालायस? ए बाळा, आणि तुझं तोंड का पडलं एवढं?
अगं माझ्यावर चोरीचा खोटा आळ घातला आणि माझ्याबरोबर कामाला असतो ना ऋषिकेश, त्यानं पैसे चोरलं आणि माझ्या बॅगेत ठेवलं.
काय? अरे मला माहिती आहे रे, तू तसं नाहीच आहे.
अगं मला दोषी ठरवलंय त्यानं.
तुषार, हे तुषार, अरे मी काय ऐकतोय? अरे तुझ्या दुकानापुढे गेलो होतो, तिथे काय म्हणते तुम्हाला माहितीये का? अरे तू चोरी केली चोरी.
अहो नाही,
अगं आपल्या पोर चोर निघाले आपलं पोरग.
अहो आप्पा, मी नाही चोरलं.
अहो
अगं काय शिकवलं होतंस का नव्हतंस?
अहो आप्पा, माझं ऐका तरी.
अहो त्याचं ऐकून तरी घ्या तुम्ही. तो काय म्हणतोय ऐकून तरी घ्या. तुम्ही स्वतःच खरं कसं करताय त्याचं ऐकून घ्या ना.
हे बघ, अगं सगळं गाव बोंबालते की तुला काय सांगायचं?
अहो पण तुम्हाला वाटतंय का मी चोरी करीन आप्पा?
मस्त नाही वाटतंय, पण आता लोक म्हणते त्याला मी तर काय करू?
अहो पोटच्या लेकरावर थोडासा विश्वास ठेवा. बोल बाळा बोल.
अहो आप्पा, मी ज्या दुकानात काम करतो नाही त्या दुकानात माझा एक दोस्त आहे ऋषिकेश म्हणून, त्यानं काउंटर मधलं पैसे घेतलं आणि माझ्या बॅगेत ठेवलं आणि सगळा चोरीचा माझ्या आणला.
हा हा बर, काय सांगतोयस?
होय.
बघितलं,
खरंच ना?
अहो आप्पा, बाळू मामाची शपथ, मी नाही ते पैसे चोरलं.
बाळूमामाची शपथ घेतलंस तुषार, खरं बोलतोयस ना?
होय होय आप्पा.
मी म्हणलो ना तुम्हाला.
बाळू मामा, माझं पोरग तुझी शपथ घेतोय म्हणजे तुषारने चोरी नाही केलेली. बाळा रडू नकोस. आपला बाळूमामा एक नाही सगळं सगळं बघून घेईल, तोच खऱ्याचा न्याय करेल.
अगं आई खरंच मी नाही ते पैसे चोरलो.
हा, माझा विश्वास आहे माझ्या बाळा, माझा विश्वास आहे.
असू दे. हो, माझं चुकलं, तू नाही केली चोरी. मी सांगतो तुझ्याशी, नको रडूस. अरे तू तर कशाला रडतेस, नको रडूस तुम्ही. हाय बाळूमामा, करेल तो न्याय.
हे पोरा दाद्या, अरे काय आहे अजून झोपलाय? अरे उठ की बाबा, दिवस कुठं आलाय बघ.
हे आहे गप.
अरे उठतोस का नाही ना फटकेच मारतो. दाद्या उठ उठ, अरे देवाला जायचंय. हा, आज देवाला गेला नाही काय नाही. हा, काय लावलंय तू येडागत उगीच राहतो, काहीतरी करतो. हा
अगं आई मला सारखं सारखं तीच आठवतंय, माझं कुठंच मन लागना.
अरे दादा, सारखं सारखं तेच किती दिवस गोकीत बसायचं? हा, अरे थोडा तरी बाळू मामा विश्वास ठेव की सगळं काही नीट होईल बाबा. हा, देवाला सगळं दिसत, सगळं दिसत, काळजी करू नको, सगळं ठीक होईल.
त्यांना पण माहित आहे की माझ्या खोटा आलाय ती.
मग काय करतोस? हा, असं झोपून राहायचं का? उठ, आंघोळ करून देवाला जाऊन ये.
आय तू मला सारखं सारखं सांगू नको, जोवर माझा न्याय होत नाही ना तोवर मी देवात पण जाणार नाही आणि मामासनी पाणी पण घालणार नाही.
येडा झाला का काय तू? हा, येडा झाला काय? अरे देवा विश्वास ठेव. हा, देवाला सगळं दिसत, सगळं व्यवस्थित होईल, सगळं नीटनीटकं होणार आहे, काय काळजी करू नको. उठ, आंघोळ करून देवाला जा बरं.
अगं पण मला न्याय कधी भेटणार तेच मला टेन्शन आहे, सारखं सारखं मला आठवतंय.
मग असं झोपून राहतो का काय? हा, अरे बाबा, मला जनावरांना गायांना खायला घालायला जायचंय, तू असं झोपून राहशील, माझ्या पण डोक्यात किडा पडल्यागत होत आहे. हा, उठ बरं, चल, मी तुझ्याकडे बघून जीवन जगते, तू असं काय करतो? चल बरं, मला जाऊ दे.
मी आंघोळ करून घेतो.
काय जमायचं तुला?
जनावरांना खायला कोण घालायचं? तुम्ही
अगं तूच घालणार आहेस मला माहित आहे.
गावात जाऊन बसल्या ती,
अगं गावात तंबाखूची पुडी आणाय गेलो होतो. ए अगं ऐक की, ते काय म्हणली माहिती का, तुमच्या पोराचं काय झालं?
मग तुम्ही काय म्हणले?
मी काय म्हणतोय, गाठली मान खाली आणि आलो आपलं चालत.
इकडे
आता इकडे तिकडे काय
आई ग,
बोल.
अहो मी काय म्हणत, आपण गावात जाऊया, शेठ संगती बोलूया. अहो मला माहितीये, आपल्याला माहितीये, आपल्या पोराने असं केलं नाही. ऋषिकेशने आरोप घातलाय, ऋषिकेश अडकवण्यासाठी असं करतोय. पण शेठ संगती जाऊया, बोलूया.
हो तसंच करूया आपण.
ए आय, तू शेटकडे काय जाऊ नकोस. माझा मामा जर खराच असेल ना तर तोच माझा न्याय करत.
अरे दाद्या असं कसा बोलतोस? अरे बाळू मामा गरीबाचा वाली आहे, गरीबाचा वाली. अरे देवानी किती वेळा संकटातून बाहेर काढलं, विसरलास का काय दाद्या?
अगं पण गावातली माणसं मला किती वेळा विचारते ती, तू पैसे चोरलं का, तू पैसे चोरलं का? मी काय सांगू त्यांना?
अरे मग काय खरं आहे ते सांग की त्यांना.
अहो मी काय खरं सांगायचं, तुम्हाला माहित आहे मी यांना पैसे चोरले.
अरे पण
अरे जेवण करून जा.
मला नाही जेवायचं.
अरे दाद्या, अहो बघितलं का पोर असं करतय हो. एक काम करा, तुम्ही पुजारी मामाकडे जा आणि पुजारी मामाला सांगा, सगळं सांगून टाका. पुजारी मामाचं ऐकल तो. अहो असं झाल्यापासून पोर खात नाही, पित नाही, सारखं एकटं एकटं राहतय व.
बरोबर बरोबर तू म्हणतेस बरोबर आहे. असं ह्यो वागायला लागला तर काय खरं नाही. बघ मी जातो पुजारी मामांच्याकडे आणि त्यांना सगळं सांगतो. मग मामांचं ते ऐकल.
मला पण लय टेन्शन येतोय व, जीवाची घालमेल होती व. आईचं हृदय आहे तळमा तळमा करतय नुसतं.
तू नको काळजी करूस, आपला बाळ मामा आपल्या पाठीशी आहे बघ. मी जातो पुजारी मामा, नको तू रडूस.
ऋषिकेश,
हा बोला शेठ.
तुला सांगू, तुषार मला खूप चांगला मुलगा वाटत होता आणि त्याला असं काही केलं पण नसेल, पण त्याच्याच बॅगेत पैसे सापडलं म्हटल्यावर तोच चोर ना.
अव तुषार तसाच आहे, तो फक्त तुमच्या समोर चांगल्या असाचा ढोंग करत होता.
पण मी तर त्याला खूप चांगला मुलगा समजत होतो आणि असं काय होईल असं वाटलं पण नव्हतं.
अव दिसतं तसं नसतंय, तिथं तर जग फसतंय.
हा बरं बरं, लय शहाणा होऊ नकोस. आणि त्या शिंदे साहेबांच्या मालाचं काय झालं?
हा हो दिला त्यांना.
बरं जा, काम कर जा.
पुजारी मामा, बरं झालं सगळी भेटला सर.
जय बाबा. अहो ते तुषार लय दिवस झालं पाणी घाला आलं नाही.
काय सांगायचं पुजारी मामा, अहो ज्या ठिकाणी कामाला होता का नाही तो, तिथं त्याच्यावर चोरीचा आला.
बर, काय
अहो त्याच्या बरोबर होतं ना कामाला पोरग, त्यानंच पैसे चोरलं आणि ते आपल्या तुषारच्या बॅगेत ठेवलं, त्यामुळं त्याला कामावरून पण काढून टाकलाय.
काय सांगता?
हो,
मला बी आत्ताच कळलं.
काय सांगायचं तुम्हाला, त्या दिवशीपासून लय लय टेन्शन मध्ये आहे. काय करावं काय कळना झालंय. आई सारखी रडत्या, काय ना काय ना. मी तरी आता काय करू? मला वाटलं तुमच्याकडे यावं, तुमचं तर लय ऐकतो, तुमचं सारखं नाव घेतो घरात तो.
बर
माझं एक काम करशील का तुम्ही?
बोला
चला माझ्या बरोबर चला, आणि त्याला तुम्ही चांगले चार शब्द समजावून सांगा, म्हणजे म्हणजे तुषार बघा चांगला वागल, शाण्यागत वागल. चला की, चला की.
दादा. खरं सांगू, अहो तो माझा लाडका भक्त आहे, माझ्या बाळू मामाचा भक्त आहे.
हा हा
पण काय सांगू, मला बी मंदिरात आज काम आहे आणि काय झालंय मला शेतात बी जरा काम आहे, त्यामुळं दादा मी उद्या सकाळी कसल्याही परिस्थितीत यासाठी येतो येतो म्हणजे येतो दादा, काही काळजी करू नका.
नक्की या नका बघा.
नक्की नक्की येणार दादा, तुम्ही काय नाही नाही मी येणार, मी त्यासाठी खास येणार दादा, काय बी काळजी करू नका दादा.
बर बर या नक्की या, नक्की या बर का.
दादा येतो येतो दादा येतो.
बाळूमामा, आता सगळे काय तुझ्याच हातात आहे बघ. जय बाळूमामा.
अरे तुषार, अरे हाय बाळा घरात?
हो मामा, हो या की, या बसा.
आहेस का घरात?
आई जरा पाणी आण ग.
अरे बाळा, अरे दोन तीन दिवस तू देवळाकडे फिरकलाच नाहीस अजिबात, नाहीतर तू नेहमी येतोस मंदिरात पाणी घालाय बाळू मामाला. अरे मलाच कसं तरी वाटायला लागलं, अरे मला काळजी वाटायला लागली, म्हणून आलो तुला म्हणलं भेटून यावं, घरात आहेस का नाही बघून यावं आपण. हा
अहो काय सांगू तुम्हाला मामा.
अरे काय सांगू नकोस तू, तुझ्या वडिलांनी मला सगळं सांगितलं, मला माहित झालंय काय आहे ते, पण तू काय सुद्धा काळजी करू नको. अरे बाळू मामा आहे तुझ्या माग, अरे येणार आहे का काय तू? बाळू मामा समजा ठीक करल, तू काय सुद्धा काळजी करू नकोस.
झाले पाणी मामा. मामा मी पण तेच सांगितले, पण उगेच टेन्शन घेत राहतो पोरगा.
अगं पण आई मला लागलेलं त्या डागाचं काय?
अरे जीवनात सगळ्या असल्या चांगल्या वाईट गोष्टी घडत्यातच, तू काय ती डोक्यात घेऊ नकोस. तू फक्त बाळू मामावरचा विश्वास कमी होऊन देऊ नको, ती महत्वाचं आहे.
अगं मामा, मी पण तेच सांगिते, पण पोरग ऐकत नाही, उगीच टेन्शन घेत राहत.
अगं आय, पण माझ्यावर लागल्या डागाचं काय?
अरे तू बाळूमामाचा भक्त आहेस ही विसरू नकोस. आणि बाळूमामा म्हणजे काय साधा सुद्धा देव नाही. अरे खैराचा इंगुळ आहे तो इंगुळ. अरे विषाचा पेला आहे. त्याच्या भक्ताला कोणी त्रास दिला तर तो सहन करेल, त्याला सल्ला नाही सोडणार, ही लक्षात ठेव तू. त्यामुळं तू बाळूमामा विश्वास ठेव. अरे बाळूमामा माझा अख्ख्या जगाचा मालक आहे, मालक.
हो मामा, बरोबर बोलताय तुम्ही. माझा बाळू मामा ब्रह्मांड नायक आहे.
अरे आत्ता कसं बोललास? दे सगळं बाळूमामा सोडून. अरे तोच न्याय करेल सत्याचा, तू काय बी काळजी करू नकोस.
चुकलं मामा माझं, मी रागाच्या भरात देवाला असं बोललो. मी उद्यापासून येईन देवाची पूजा करा, उद्यापासून रोज येईन. होय मामा. अहो बोलण्याच्या नादात मी विसरलोस. आय मामासाठी जरा चहा कर ग.
हा ठेवते ठेवते.
अहो नको नको, काय झालंय मला बाहेरगावची माणसं भेटायला तो, आणि मंदिरात पण कोण नाही बाळा, त्यामुळे मला गेलं पाहिजे. हा येतो मी. हा नाही नको नको नाही नको नको नको.
अहो मामा, पण जरासा चहा घेतला असता. बर चालतंय मामा.
बघ मी सांगित होते ना तुला, पण तू ऐकित नव्हता कधी. अरे मामाच्या रूपात देव आलता देव.
आय बरोबर आहे, माझं चुकलं अगं. मीच मामाला म्हणल्याला सेवा करणार नाही, पण उद्यापासून जाईन सेवा करायला रोज. जय बाळ मामा.
गप गप रडू नको गप. अरे बाळू मामा सत्याचा न्याय करणारा देव आहे रे, गरिबांचा वाली आहे, गरिबांचा वाली. आपल्या सोबत आहे कधी पण, आपल्याला कधी एकट्याला टाकणार नाही देव. नको काळजी करू.
वाय.
हा? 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 काय बेकार स्वप्न होतं. I I आहेस ना तू? स्वप्न स्वप्न स्वप्न.
अरे बाळा, काय झालं कामाचं?
अहो मामा, नाही झालं कामाचं. तुम्हाला तर माहित आहे आपल्या गावाकडं काय काम आहे ते का, म्हणून मी जाणार आहे मुंबई पुण्याला कामाला जाणार आहे. तिथंच माझं काम होईल बघा.
अरे बाळा, अरे काय येडा बिडा आहे का तू? अरे हो बाळू मामा त्याच्या सेवापासून तुला कधी बी लांब जाऊन देणार नाही बघ. तू काय बी काळजी करू नकोस.
आता मामा ते समज बाळ मामानेच ठरवायचं, मला इथं ठेवायचं का मुंबई पुण्याला कामाला पाठवायचं ते.
अरे येड्या, तो बाळू मामा आपल्या सगळ्या भक्तांचा मायबाप आहे. तुझा मायबाप, माझा मायबाप. अरे त्याला समजायची चिंता आहे की र. आणि तू कशाला काळजी करतोस? तू बिंदास राहा बाळा, बिंदास राहा.
आता काय माहित मामाच्या मनात नक्की काय चाललंय. जय बाळ मामा. मामा येतो म्या.
कोण कोण आहे? कोण? मला झोप का लागत नाही? मला झोप मला झोप का लागत नाही? झोप झोप का लागत नाही? झोप लागत नाही. ऋषिकेश, हे जे तू केलेस ना, माझा बाप मामा तुला सोडणार नाही.
अरे जा रे जा, आता लय देव बघितले.
अरे माझा बाळ मामाच या गोष्टीचा न्याय करेल आता.
बाबा तुषार, माझी चुकी झाली, माझी चुकी झाली, माझी चुकी झाली. उद्या शेटकडे जातो, माझी चुकी कबूल करतो, कबूल करतो, कबूल करतो. मला झोप का लागेना? मला झोप का लागेना? मला झोप का लागेना? बाळमामा, मला झोप का लागेना? मला झोप लागू द्या, मला झोप लागू द्या, झोप लागू द्या. अरे काय सांगू तुला, दोन तीन दिवसाला झोपच लागत नाही. स्वप्नामध्ये एक म्हातारा येतोय, डोक्याला फेटा आणि खांद्यावर घोंगडी आहे.
आणि रागानं बघून मला म्हणतोया, माझ्या भक्ताला तुला त्रास दिलायस, मी तुला सोडणार नाही. एवढं म्हणून जमिनीवर काठी आपटतोया. आकाश, आकाश मला मारणार नाही ना ते?
अरे काय मस्करी लावली काय? सकाळपासून मीच गावलो का तुला सांगायला?
अरे मस्कर नाही रे, खरंच मला होणारा त्रास मलाच माहिती. रात्रभर झोप लागली नाही मला.
अरे काय चेष्टा लावली काय? तुझ्या थापा ऐकायला कोण रिकाम आहे? तुझ्या ऐकून माझी झोप उडल. जातो बाबा, तुझी तू बघ.
कोण असेल बरं? खांद्यावर घोंगड, हातात काठी, डोक्यावर फेटा आणि मला काठीनं मारतोया आणि म्हणतोया, माझ्या भक्ताला तुला मारलं, तुला मी सोडणार नाही, तुला मी सोडणार नाही, तुला मी सोडणार नाही, तुला सोडणार नाही.
बर बर, उद्याच काढतो. हा शेट शेट,
माफ करा मला, मला माफ करा, मला माफ करा.
अरे पण काय झालं? आधी उठ. काय झालं हे तरी सांग.
ती चोरी तुषार नाही गेली,
काय
मी नाही गेली.
नालायका, तुझ्यामुळे मी त्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्याच्या वाया घेतला. खरं तर मला तुझ्या आधीपासून संशय होता. तुला तर खरं पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे.
द्या मला पोलिसांच्या ताब्यातच द्या. कसं बी ते बाळूमामा मला शिक्षा करतोयच. मला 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 पोलिसांच्या ताब्यातच द्या.
तुझ्याकडे मी परत बघतो. आधी मी त्या पोराला फोन करतो.
हॅलो
हॅलो
शेटजी, बोला की.
अरे तुषार बाळा, कुठं आहे?
मी तर बाळूमामाच्या मंदिरात.
मंदिरात?
काय ना ती सफाई करतोय.
तू तिथंच थांब, मी आलो तिथे.
अहो पण काय काम होतं?
चल रे.
कट केला फोन, कशाला लागली ती आता काय झालं?
अरे काय झालं बाळा?
अहो मामा, शेटजींचा फोन आलेला, मला म्हणलं कुठे? मी म्हणलं मंदिरात. यायला लागली ती, मला काय करायचं नाही ती ना.
अरे येडा का काय रे तू? अरे एवढा मोठा बाळू मामा जगाचा तारणहार, अरे तुझ्या मागं आहे, समजा जगाच्या मागं आहे, आणि तू त्या शिर्जीला काय भिवून राहिला रे?
अहो मामा मारतेली मला.
कोण अरे कोण नाही तुला काय करत, तू भिवू नको, येऊ दे त्याला. हा, तू काही काळजी करू नकोस, येऊन दे तुझ्या शिर्जीला.
मला बी वाटतंय शेठ काय करायचं नाही तुला.
अरे कशाला घाबरतोस रे तू? अरे मी आहे, ह्यो माझा बाळू मामा आहे. हा काय घाबरू नकोस, येऊ दे कुणाला जास्त.
काय बघतोस? चल.
भावा, भावा मला माफ कर भावा, माझी चुकी झाली भावा, भावा मला माफ कर, भावा मला माफ कर, माझी चुकी झाली भावा.
असू दे, उठ. अरे या जगाचा जो मालक आहे ना त्याचा मी भक्त आहे आणि मला माहित होतं एक ना एक दिवस माझा न्याय माझा बाळूमामा नक्की करणार आणि त्यांनी तो केलाच.
भावा तू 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 मला माफ कर भावा, माफ
अजिबात माफ करू नकोस. मी आताच पोलिसांना फोन लावतो आणि त्यांच्या ताब्यात देतो या नालायकाला.
करा, शिक्षा करा मला. माझ्या माझ्या माझ्यामुळे खूप मोठा आळ यांच्यावर झालाय. मी नालायक आहे, माझी चूक झाली, मला शिक्षा करा, मला शिक्षा करा.
नको नको, असं काय करू नको शेठ, असं काय करा नको आपल्याला. अहो माझ्या बाळूमामानं त्याला चांगली जात घडवली आणि इथनं पुढे तो अशी चूक कधीच करणार नाही.
वय भावा, या बाळूमामांची ताकद लय मोठी आहे. मी आजपासून बाळूमामांच्या साक्षीने बाळूमामांची सेवा करेन, मी सेवा करेन.
बघितलंस बाळूमामाच्या भक्ताचा काय चमत्कार आहे ते? अरे जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या पाठीवरती सदैव बाळूमामांचा हात असतो. म्हणून कुठलीही गोष्ट करताना विचार करायचा. आलं का ध्यानात तुझ्या?
होय.
बघ बाळा, मी तुला काय सांगितलं होतं? अरे ह्यो माझा बाळू मामा सगळ्या जगाचा तारणहार आहे, तारणहार. आणि तो असा कुठल्या बिन भक्ताला असा वाऱ्यावर सोडत नाही आणि त्याच्यावर अन्याय झालेला तो सहन करत नाही. बघ, सत्य तुझ्या समोर आणलं त्यानं. आता सगळ्यांनी एकदा बोला, बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं चांगलं बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
चांगलं, चांगलं, चांगलं.
अरे हीच तर खरी बाळूमामाची लीला आहे.